कहाणी श्रावणी सोमवारची. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण राहत असे. त्याचा एक शिष्य होता. तो रोज तळ्यावर जाई, स्नान करी, शंकराची पूजा करी. वाटेत वेळूचं बेट होतं. परत येऊ लागला म्हणजे मी येऊ मी येऊ असा ध्वनी उठे. हा मागे पाही तो तिथे कोणीच नव्हतं. त्या भीतीनं तो वाळू लागला. तेव्हा त्यास गुरुनं विचारलं, खायला प्यायला वाण नाही बाबा, असं रोड का? खायला प्यायला वाण नाही, हाल नाहीत, अपेष्टा नाही, स्नान करून येते वेळेस मला कोणीतरी मी येऊ मी येऊ असं म्हणतं. मागे पाहतो तो कोणीच दिसत नाही, याची मला फार भीती वाटते. गुरुजी म्हणाले, भिवू नकोस, मागं काही पाहू नको, खुशाल त्याला ये म्हण, तुझ्या मागून येऊ दे. मग शिष्यानं काय केलं, रोजच्याप्रमाणे स्नानास गेला, पूजा करून येऊ लागला. मी येऊ असा ध्वनी आला. ये ये असा जबाब दिला. पण मग काही त्यानं मागं पाहिलं नाही. चालत्या पावली घरी आला. गुरुजींनी पाहिलं की बरोबर एक मुलगी आहे. त्या दोघांचं लगीन लावलं, त्यांना एक घर दिलं. त्यानंतर काय झालं, श्रावणी सोमवाराला बायकोला म्हणू लागला, माझी वाट पाहू नको, उपाशी राहू नको. आपण उठला, शंकराच्या पूजेला गेला. हिनं थोडी वाट पाहिली, स्वयंपाक करून जेवायला बसली. एक घास तोंडात घातला, इतक्यात पती आला. अगं अगं दार उघड. पुढचं ताट पलंगाखाली लोटून दिलं, हात धुतला, दार उघडलं. पती घरात आले, नित्यनेम करू लागले. पुढे दुसरा सोमवार आला, त्या दिवशीही असंच झालं. असे चारही सोमवार झाले. सरता सोमवार आला. रात्री नवल झालं. दोघेजण पलंगावर गेली. पलंगाखाली उजेड दिसला. हा उजेड कशाचा? ताटी भरल्या रत्नांचा. ही रत्न कुठून आली? मनात भिवून गेली. माझ्या माहेरच्यांनी दिली. तुझं माहेर कुठं आहे? वेळूच्या बेटी आहे. मला तिथं घेऊन चला. पतीसह चालली. मनी शंकराची प्रार्थना केली, मला अर्ध घटकेचं माहेर दे. तो वेळूचे बेट एक मोठा वाडा झाला. कोणी म्हणे माझा मेहुणा आला, कोणी म्हणे माझा जावई आला, कोणी म्हणे माझी नणंद आली, कोणी म्हणे बहीण आली. दासी भटकी राबतायत, शिपाई पहारा करतायत. बसायला पाट दिला, भोजनाचा थाट केला, जेवणं झाली, सासू सासऱ्यांची आज्ञा घेतली, घरी परतले. अर्ध्या वाटेत आठवण झाली, खुंटीवर हार राहिला. तेव्हा उभयता परत गेली. घर नाही, दार नाही, शिपाई नाही, पहारे नाहीत, दासी नाहीत, बटकी नाहीत. एक वेळूचं बेट आहे, तिथं हार पडला आहे. हार उचलून गळ्यात घातला. नवऱ्यानं विचारलं, इथलं घर काय झालं? जसं आलं तसं गेलं. ऐकत असाल तर सांगते.
चारी सोमवारी हाक ऐकली, जेवती ताट ढकलून दिली, रत्नांनी भरली, सोन्याची झाली, ती मला देवानं दिली. आपण विचारू लागला तेव्हा भिवून गेले. माहेराची म्हणून सांगितलं. शंकराची प्रार्थना केली. अर्ध घटकेचं माहेर मागितलं. त्यानं तुमची खात्री केली. माझी इच्छा परिपूर्ण झाली. जसा त्यांना शंकर पावला तसाच तुम्हा आम्हा पावो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.